निलेश सांबरे निवडणुकीत हरले पण समाजसेवेत हरले नाहीत. समाजसेवा हे तर सांबरे साहेबांचं व्रत आहे. मोनिकाताई पानवे. कोकणरत्न निलेश सांबरे यांच्या जिजाऊ सामाजिक संस्थेच्या सामाजिक कार्याची व स्त्री सक्षमीकरणाची ओळख ठाणे जिल्ह्यालाच नाही तर संपूर्ण राज्याला आहे. आमदार, खासदार असे कोणतेही पद नसताना केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून निलेश सांबरे यांनी केलेले कार्य हे दैदिप्यमान आहे. त्यांची लोकप्रियतेची पोचपावती म्हणजे त्यांना भिवंडी लोकसभा निवडणुकीत मिळालेली भरघोस मते. या निवडणुकीत ते हरले असले तरी मी समाजसेवेत कधीही हरणार नाही असे ते नेहमी सांगतात. त्याची प्रचिती मुरबाड तालुक्यातील सरळगाव, टोकावडे, धसई येथील मतदारांना आली आहे. निवडणूक प्रचार काळात त्यांनी लोकांना केंद्रीय शिक्षण व आरोग्य याबाबत जे शब्द दिले होते ते शब्द पूर्ण करण्याकरता त्यांना निवडणुकीतील विजयाची आवश्यकता भासली नाही. पराभूत होऊनही त्यांनी मतदारांना व नागरिकांना दिलेला आपला शब्द हा पाळला आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष कोकणरत्न निलेश भगवान सांबरे यांच्या दिव्य संकल्पनेतून व भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे सांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड तालुक्यातील सरळगाव, टोकावडे, धसई येथे मोफत आरोग्य क्लिनिक सेवा सुरू केली आहे. या क्लिनिकमधून सर्व प्राथमिक उपचार मोफत केले जाणार असून मोठ्या आजारावरील उपचार व शस्त्रक्रिया जिजाऊच्या सर्व सुविधांनी सुसज्ज अशा झाडपोली येथील रुग्णालयात केले जाणार आहेत, असे उद्घाटन समयी भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे या म्हणाल्या.